नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गोल गळ्यावर डिझाईन. इतकी सुंदर डिझाईन आहे की ही डिझाईन कोणालाही जमेल अशी आहे. साधी आणि सिंपल डिझाईन आहे. तर गळ्याची मापे मी दाखवलेली आहे, तर त्याचप्रमाणे तुम्हाला गळ्याचे माप घेऊन टाकायचे आहेत. अस्तरवर अगोदर माप टाकलेलं आहे, तर अस्तरचा गळा कट करून घ्यायचा आहे. नंतर मेन फॅब्रिकवर ठेवायचा आहे आणि त्याचा गळा कट करून घ्यायचा आहे. खूप सोपी डिझाईन आहे, कोणालाही जमेल अशी ही Blouse Design आहे. तर खाली मेन फॅब्रिक ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळ्याला शिवून घ्यायचं आहे. बरोबर अस्तर ठेवायचं आहे आणि गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. अस्तर जोडून आणि गळा शिवून झालेला आहे. तर गळ्याचा सेंटर काढायचा आहे. गळ्याच्या सेंटरला मधोमध आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं गळ्याचा हा सेंटर काढलेला आहे आणि असे आपल्याला 4 पीस घ्यायचे आहेत कपड्याचे, तर शिवून घ्यायचे आहेत. तर त्याच्या छोट्या छोट्या कळ्या करायच्या आहेत. चारही जे कपड्याचे तुकडे आहेत त्याच्या आपल्याला 4 कळ्या बनवून घ्यायच्या आहेत शिवून. तर एक समान कळ्या करायच्या आहेत. तर शिवलेल्या कळ्या आपल्याला एकमेकावर ठेवायचा आहे आणि बरोबर चारही कळ्या सेम आकाराच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर चारही कळ्या कट करून शिवून झालेल्या आहेत. तर आता याला ठेवायचं कसं ते बघा. कळ्याचे जे टोक आहे सेंटरला घ्यायचे आहेत. बघा, एका साईडने ठेवून घेतल्याच्या नंतर सेम याच पद्धतीने दुसऱ्याही साईडला ठेवून शिवायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल अशी ही डिझाईन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच समजेल. तर दुसऱ्या कळ्याही सेम त्याच पद्धतीने ठेवायच्या आहेत. बघा, कळ्या अशा ठेवल्याच्या नंतर मध्ये एक डिझाईन तयार झालेली आहे. तर कला ही आपल्या हातातच आहे.
कसलीही डिझाईन बनवू शकतो गोल गळ्यावरही. बघा ही डिझाईन किती सुंदर होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. साईडने दोन दोन वेळेस शिवून घ्यायचं आहे. तर आता मागचे टक्स मारून घ्यायचे आहेत पाठीतले. टक्स मारून झालेले आहेत. तर इथं काय करायचं आहे आपल्याला लेस लावून घ्यायचं आहे. बघा लेस ही अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे आपल्याला. गळ्याच्या कडेने लावायचे आहे आणि जिथं आपण कळ्या लावलेल्या आहेत तिथंपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला लेस वळवून घ्यायचे आहे. दोन्ही साईडला सेम ह्याच पद्धतीने लेस लावून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो लेस लावून झालेले आहे. तर गळ्याला किती छान असा लुक आलेला आहे बघा. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही ज्या कळ्या आहेत तिथं आपल्याला शिवून मणी लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर दोन्हीही टोक सुईमध्ये मणी वळवून नंतर दोन्हीही टोक आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. टोक ही खुले सोडायचे नाहीत. बघा अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने. दोन वेळेस शिवून व्यवस्थित असं खालच्या साईडने गाठ मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान अशी गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. तर हा गोल गळा आहे तरीही याचा लुक किती छान आलेला आहे बघा. मैत्रिणींनो हा गळा तर कोणालाही जमेल असा गोल गळा आहे. फक्त त्याला आपल्याला कळ्या लावून नवीन डिझाईन करायची आहे. तर ही डिझाईन करण्याची खूप सोपी पद्धत आहे. खरंच जर तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा गळ्याची डिझाईन कशी वाटली.